एक अ, दोन वर्षापूर्वी एक अ, टमाट्याबद्दल असा अ, विषय झाला होता.
कुठल्या कुठल्या वेळा?
एक पाच सहा महिन्याचा मंदीचा पिरियड होता आणि आम्ही काय केलं, एक थोडंसं एक ना- लागवडीचं नियोजन थोडं पुढे ढकललं, थोडं टेम्परेचरमध्ये केलं आम्ही ते.
हो. हं. हं.
अ, एक मे महिन्यात केलं होती लागवड.
हं.
तर त्या मे महिन्याच्या लागवडीला असं झालं की लागवडी एकदम कमी झाल्या आणि बाहेर राज्यात थोडा पाऊस थोडा जास्तीचा पडला आणि एकदम अचानक उच्चांकी दर मिळाल्यामुळे आम्हाला अडीच एकरमध्ये एक पन्नास ते पंचावन्न पंचावन्न लाखाचं उत्पादन झालं होतं.
हं. बरं, अडीच एकरमध्ये पंचावन्न लाखाचं उत्पादन.
अडीच एकरमध्ये हो.
शेतकरी बंधूंना नमस्कार. आपण मुंडवाडी शिवारातील एका टमाट्याच्या प्लॉटवर आपण इथे आलेलो आहे. साधारणतः अकरा एकरवर एक फार चांगल्या पद्धतीने टमाट्याची शेती करणारे हे शेतकरी आहेत आणि आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. साधारणतः टमाट्याचा प्लॉट किंवा टमाट्याची शेती ही थोडीशी इम्बॅलन्स किंवा बेभरोशाची किंवा फार माहिती असलेल्या शेतकऱ्यांनी करावी असं एक साधारणतः समज आहे. आणि बरेच असे शेतकरी आहेत की जे टमाट्याच्या शेतीतून लाखो नव्हे तर करोडोचं उत्पादन घेत आहेत. आणि आपल्याकडे असेच हे एक मित्र आहेत जे अ, अतिशय छानपणे टमाट्याची मोठ्या प्रमाणावर शेती करतात. तर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि आपण ते ही यशस्वी टमाट्याची शेती कशी करतात आणि टमाट्याच्या शेतीतून शेतकऱ्यांना लाखो रुपयाचं उत्पादन कसं होऊ शकतं याची आपल्याला ते माहिती देतील. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, अगोदर आपलं नाव सांगा आणि आपण अ, कशा प्रकारची शेती करताय ते सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, माझं नाव संदीप बाळू काळे, अ, राहणार अंधानेर, अ, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. अ, आम्ही अ, सध्या आम्ही अ, टोमॅटोचे टोमॅटोची शेती आहे.
की कुठली शेती आहे ही म्हणजे आता सध्या? हां.
इथे आम्ही एक दोन टप्प्यामध्ये चार एकरची लागवड केलेली आहे आणि एक चार ते पाच एकर टोमॅटो आमचे सध्या चालू आहेत.
बरं. अच्छा, तर तुम्ही टोटल किती टमाट्याची शेती करता?
टोमॅटो आमचे एकंदरीत टोटल अकरा एकर प्लॉट आमचा आता सध्या टोटल आहे. एक अ, पंधरा दिवसाच्या ते एक महिन्याच्या गॅपमध्ये प्लॉट आहेत आमचे,
अकरा एकर. अच्छा, म्हणजे पंधरा दिवसाच्या अंतराने वेगवेगळे प्लॉट लावले.
वेगवेगळे प्लॉट.
बरं. अ, साधारणतः केव्हापासून आपण ही टमाट्याची शेती करता?
आम्ही दोन हजार अकरापासून शेती करतो मी टोमॅटोची.
बरं, कशी सुरुवात झाली आणि कसा आतापर्यंत तुमचा विकास राहिलेला आहे?
सुरुवात तर अ, खूप अ, छान झाली.
हां.
टोमॅटो, विशेष करून टोमॅटोने आम्हाला भरपूर उत्पादन दिलेलं आहे. आणि सुरुवात आम्ही एक एकरपासून सुरुवात केलेली आहे आणि त्या क्षेत्राला आम्ही नंतर वाढवत वाढवत दोन हजार पंधरामध्ये सुरुवातीला मग नंतर अडीच एकर केले, नंतर वीसपासून पाच एकरवर क्षेत्र नेलं आणि आता आमचं क्षेत्र दहा ते अकरा पर्यंत एकरपर्यंत गेलेलं आहे दोन हजार पंचवीसला.
सुरुवात म्हणजे किती एकरने केली होती? बरं. हं. बरं. आणि
म्हणजे ॲट अ टाईम करण्याची समजा आमची अं, दरवेळेस आम्ही क्षेत्र वाढवत गेलो, जसं आम्हाला अनुभव येत गेले त्याच्यामध्ये आम्ही नंतर क्षेत्र वाढवलं.
किती उत्पादन मागच्या ह्या काळामध्ये तुम्हाला झालेलं आहे? किती साधारणतः प्रॉफिट तुम्हाला मिळालेला आहे?
प्रॉफिट आता ते डिपेंड्स ऑन the कसं असतं सर, अ, कधी बाजारभाव चांगले असतात, कधी कमी असतात, त्याच्यावर असतं.
हां. बरोबर. बरोबर.
पण तरी एकंदरीत वर्ष दोन वर्षातून एक असा वेळ येतोच की टमाट्याला काही नै- नैसर्गिक आपत्ती म्हणा किंवा दुष्काळ म्हणा अ, किंवा त्याच्यावर आलेले नवीन टॉस्पो व्हायरस व्हायरस जे असतात त्या प्रकारामुळं एक कंडिशन अशी येतेच की टमाट्याला बाजार मिळतात.
बरोबर. हां. हो. हां. हं. हं.
तर आपण त्या एक योग्य अभ्यास करायचा मार्केटचा आणि आपल्याला समजा त्याच्यात आपण आता इतका जुना अनुभव घेतलेला आहे का कंडिशन कशी आहे आज, अ, समजा का बा टमाट्यावर आजार वाढलेली, अतिवृष्टी झालेली, तर त्या अ, अंदाजानुसार आपण लागवड करून त्याच्यात उच्चांकी दर मिळवू शकतो.
हं. हं. बरं. पण आता तुम्ही साधारणतः मध्ये तुम्ही मला म्हणत होता की किती तुम्हाला प्रॉफिट झाले, तर ते सांगाल का जरा की किती किती कुठल्या कुठल्या वेळात?
तर हां हां हा एक अ, दोन वर्षापूर्वी एक अ, टमाट्याबद्दल असा अ, विषय झाला होता. एक पाच सहा महिन्याचा मंदीचा पिरियड होता आणि आम्ही काय केलं, एक थोडंसं एक ना- लागवडीचं नियोजन थोडं पुढे ढकललं, थोडं टेम्परेचरमध्ये केलं आम्ही ते.
हो. हं. हं.
अ, एक मे महिन्यात केलं होती लागवड.
हं.
तर त्या मे महिन्यातल्या लागवडीला असं झालं की लागवडी एकदम कमी झाल्या आणि बाहेर राज्यात थोडा पाऊस थोडा जास्तीचा पडला आणि एकदम अचानक उच्चांकी दर मिळाल्यामुळे आम्हाला अडीच एकरमध्ये एक पन्नास ते पंचावन्न पंचावन्न लाखाचं उत्पादन झालं होतं
हं. बरं. अडीच एकरमध्ये पंचावन्न लाखाचं उत्पादन.
अडीच एकरमध्ये. हो,
आणि साधारणतः अ, अडीच ते तीन एकरमध्ये तुम्ही रेग्युलर तुमचं काय सरासरी आहे उत्पादनाची?
सरासरी अडीच ते तीन एकरमध्ये जर प्लॉट जर आपला चांगला का असलं, जर नियोजन चांगलं असलं, उत्तम दर्जाचं रोप, त्याची रोपापासून सुरुवात असते.
हां. बरोबर.
आम्हाला इथं अंकुर रोपवाटिकाचं तेजराव भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली रोप खूप उत्कृष्ट दर्जाचे मिळतात, कमीत कमी बाद होतात, रोगप्रतिकारक शक्ती चांगली असते आणि त्याच्यामुळे उत्पादनही चांगलं मिळतं.
बरं. हं.
सुरुवात तुम्ही बघू शकता, यावर्षी व्हायरसचा प्रॉब्लेम भरपूर आहे, पण
आता ही अकरा ब- अकरा एकरसाठी तुम्ही किती एकर किती रोपं घेतलेली आहेत अंकुरमधून?
आम्ही जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद हजार एक्झॅक्ट अमाऊंट तर सांगता येणार नाही, पण एक सांगू शकतो, पाचसाठी आम्ही एकही ट्रेन आणलेला आहे.
बरं. म्हणजे अतिशय उत्कृष्ट पातळीची रोपं तुम्ही मिळालेली आहेत तुम्हाला.
हो, उत्कृष्ट पातळीची रोप
आणि साधारणतः पंच्याऐंशी हजार रोपं तुम्ही सरासरी आतापर्यंत लावलेली आहेत टमाट्याची, ही अंकुरमधून तुम्ही घेतलेली आहे.
लावले लावले हो, अंकुरमधून.
साधारणतः रोपांच्या बद्दल काय तुमचा फीडबॅक आहे? काय कशी रोपांची क्वालिटी कशी आहे?
रोपांची क्वालिटी एकदम उच्च दर्जाची असते, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे आजार आलेले नसतात आणि त्याचा स्टंप जो आहे तो स्टंप एकदम स्ट्रॉंग असतो.
हं, हं. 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 हं.
जसं आपल्याला पाहिजे सदृढ रोप रोप जर राहिलं तर त्याला बाद होण्याचे त्याचे प- प्रकार कमी होतात आणि त्याची चाल एकदम चांगलं चालतो तो प्लॉट.
हं. बरोबर.
तर रोपही चांगलं मिळतं आणि मुळा मुळांची संख्या खूप असते त्याला, पांढऱ्या मुळांची संख्या खूप असते.
बरोबर. टोमॅटोच्या रोपांमध्ये काही तुम्ही प्रयोग केलेले आहेत का? म्हणजे काही ग्राफ्टिंग किंवा असं काही केलेलं आहे का?
ग्राफ्टिंगचा आम्ही आता एक प्रायोगिक तत्वावर एक बेड केलेला आहे आणि तो आम्हाला चांगला वाटतोय.
बरोबर.
थोडं एक सेटिंग वगैरे त्याची याच्यापेक्षा थोडी जास्तीची आहे आणि आता आता तो तर नुकताच चालू झालेला आहे.
बरं.
आपल्याला पुढं आता त्याचा अनुभव येईलच, पण एक पुढे एक एकर प्लॉट करण्याचं नियोजन आमचं चालू आहे.
बरोबर.
प्रायोगिक तत्वावर एक व्हायरसला थोडा संवेदनशील आणि थोडी मालाची सेटिंग जास्त वाटते आणि एक असं वाटतंय बा लॉंग टाईम कधी चालला.
बरोबर. हं.
आणि कसं असतं, एक परिवर्तन करत राहिलं पाहिजे.
हं.
जसं आपण सुरुवातीला मल्चिंग नव्हतो करत, थोडा खर्च पहिले अगोदर आपल्याला वाटला, पण मल्चिंगचे रिझल्ट चांगले आले.
हं. हं.
तसे का आम्हाला असं वाटतं भविष्यात ग्राफ्टिंगचं युग येऊ शकतं.
बरोबर. आता हे इथे जसं मी बघतो आहे, आपण हा प्लॉट तुम्ही डेव्हलप केला, इथे ह्या टमाट्याच्या झाडाच्या मुळाशी इथे एक कागद दिसतो आहे कागदामध्ये, हे काय आहे हे सांगाल का जरा?
हां. काय असतं सर, याची लागवड जी आहे ती एप्रिल एंड किंवा मेच्या पहिल्या आठवड्यात आम्ही करतो.
हं.
तर याच्यात जे असतं ना, त्या खोडाला बर्निंग होते मल्चिंगमुळं आणि खोड जे आहे ना बाद होऊन जातं.
हं.
स्टेम जो आहे ना बाद होऊन जातो. याला आपण जर ग्लासचं प्रोटेक्शन दिलं ना, जे टेम्परेचर असतं चाळीस डिग्री सेल्सिअसच्या वर, तर ते त्याला प्रोटेक्शन द्यायचं काम करतं.
बरोबर. हां.
आणि त्याच्यात सशक्त रोप आणि सर्व गोष्टींचं आपल्याला नियोजन साधून त्याला मग आपल्याला बाद होत नाही काही नाही आणि आपलं प्लॉट व्यवस्थित होतं,
हं. अच्छा, म्हणजे याच्यामुळे अ, मुळांचं आणि खोडाचं संरक्षण होतं, ज्याच्यामुळे उत्पादन वाढतं असं तुम्ही म्हणता.
संरक्षण होतं, उत्पादन वाढतं.
बरं, आता हे अकरा एकरचे टमाटे आहेत, तर साधारणतः किती उत्पादन होईल असा तुमचा एक अंदाज आहे की?
हां, आमचा अंदाज यावर्षी पाऊसही खूप पडला, पण आजचे जे प्लॉट आहे, आता हे पाच एकरचा लॉट आहे हा, चार ते पाच एकरचा या लॉट काही इथं आहे, काही दुसऱ्या शेतात आहे.
हं. बरोबर.
आणि एक अंदाजित आमचं उत्पादन असं आहे, अं, दोन्ही प्लॉट मिळून तिकडच्या आणि इकडचे पंधरा हजार कॅरेट कॅरेटचं टार्गेट आम्ही ठेवलेलं आहे.
बरोबर. पंधरा हजार कॅरेट म्हणजे साधारण किती लाखाचं उत्पादन होईल असं?
म्हणजे एकरी हा उत्पादन आता बाजार भावावर डिपेंड राहील.
तर एक अंदाजे किती एक सांगू शकाल, एक आकडा जर तुम्ही जर डोक्यात तुमच्या घेत.
तर एक आजचे कधी बाजार बघितले तर सत्तर ते पंचा सत्तर ते ऐंशी लाखपर्यंत लाखापर्यंतचा आमचा अंदाज आहे अपेक्षित उत्पन्न होण्याचा.
हं. बरोबर. मित्रांनो, अ, हे आपले शेतकरी मित्र आहेत. साधारणतः अकरा एकरवर टमाट्याची एवढी मोठी अ, शेती हे करतायत आणि ऐंशी लाखापर्यंतचा एक एस्टिमेट आहे. जर बाजारभाव व्यवस्थित राहिले तर या पद्धतीचं गोल ठेवून ते शेती करत आहेत. चांगल्या प्रतीची रोपं अ, आणि चांगल्या पद्धतीनं शेती आणि एक प्रगतिशील आणि पुढचा विचार करून शेती करणारा शेतकरी मागे राहत नाही. याचं उदाहरण म्हणजे हे आपले शेतकरी मित्र आहेत. सर, आपण अ, अंकुर रोपवाटिका अ, शी संबंधित असलेल्या सर्व प्रॉडक्ट्सला आपण घेतात आणि हा विश्वास तुम्ही दाखवलेला आहे, त्याबद्दल आपले मनापासून आभार. अ, खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
खूप.